अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या आठवड्यात तुमच्या जीवनातील त्या समस्या, क्लेश आणि त्रास कमी होणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकायला घेतला आहे तेव्हापासून तुमच्या आयुष्यात ती सर्व काही प्रगती तुम्ही पाहू शकाल. कितीही आव्हाने आली तरी हे लक्षात घ्या की देव निरंतर तुमच्या पाठीशी उभे असताना तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा, कठीणतेचा सामना करावा लागणार नाही. कितीही कठीण जरी समोर आले तरी ते बरोबर त्याच्या मार्गाने निघून जाईल. देव म्हणतात, बाळा, आनंदाने परिपूर्ण हो. तुझ्यातील नकारात्मकता मी आज काढून टाकत आहे. या क्षणाला तुम्ही जेव्हा संदेश उघडला आहे त्या क्षणापासून लक्षात ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. ते दिव्य आहे, तेजस्वी आहे. त्याचा प्रकाश तुमच्या भविष्यात तुम्हाला दिसून येणार आहे. तुमचे भाग्य उजळल्या जाणार आहे. जो कोणी हा दैवी संदेश, स्वामींचा संदेश, पवित्र संदेश ऐकत आहे त्यावर स्वामींची निरंतर कृपादृष्टी आहे आणि त्याच्या त्याच्या आयुष्यातील ते सर्व काही दुःख, संकट, त्रास आणि क्लेश दूर होणारे आशीर्वाद घेऊन देव त्यांच्यापुढे आले आहेत. तेव्हा देवाचे आशीर्वाद मान्य करा. मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका दिव्य शक्तीने भरल्या जाल, जी स्वामींची शक्ती आहे, जी तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास संपवणारे काहीतरी तुमच्या मार्गात येत आहे, जे तुमच्याशी सुसंगत आहे, जे तुमच्या परिस्थितीला खोलवर जाणते. ते आहेत देवाचे आशीर्वाद आणि ते तुमच्या आयुष्यात येत आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनातील तो सर्व काही काळ बदलून जाणार आहे, ज्यामुळे तुम्हाला आज त्रास होत आहे. देव तुमच्या वेदना कमी करत आहे, तुमच्या दुःखांना कायमस्वरूपी समाप्त करण्यासाठी आशीर्वादित करत आहे. तुमचा देवावर किती विश्वास आहे हे तुम्ही अध्यात्मात आल्यावर ठरवू शकता.
तुमच्या मनातील विश्वास जागृत ठेवा. निरंतर देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ जे कोणी करतात त्यांना ते नित्य अनुभव प्राप्त होतात. प्रत्येक संकटातून ते बाहेर काढल्या जातात. कितीही मोठी समस्या त्यांच्या पुढे असली तरी ते घाबरत नाही. ते स्वामींचे नाम जप करतात आणि त्यातून अलगद बाहेर पडतात. तुम्हीही असे अनुभव केले आहे का? घेतले आहेत का? स्वामींचा आशीर्वाद प्राप्त केला आहे का? जर केला असेल, जर तुम्ही अनुभव घेतले असतील तर होय म्हणा. तुम्ही कधीतरी देवाचे सर्व काही आशीर्वाद प्राप्त केले आहे का? त्यामुळे तुमच्या समस्या संपल्या आहेत का? जर उत्तर होय असेल तर होय लिहा. आणि तुम्ही आशेवर आहात का? तर तुमच्या इच्छा, आशा आणि अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ठरत आहे. तुम्ही जेव्हा एकाग्र मनाने एकांत चित्तात ते सर्व काही ऐकत असाल तेव्हा देवाचे चमत्कार तुमच्या दिशेने येऊ लागतील. तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टींचा सामना केलेला नाही त्या गोष्टी पुढे घडत असतानाही तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद चमत्कार होत आहेत आणि तुमच्या समस्या संपत आहेत यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला कधीही मागे राहू देणार नाही. तुझ्यासाठी तुझा भाग्योदय निश्चित आहे. तू ज्या काही समस्यांचा सामना अगदी या क्षणालाही करत असशील तर मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद देत आहे ज्यामुळे तुझ्या समस्या संपतील. तुला आरोग्याचा खूप काही त्रास होत आहे, तुझ्या वेदना वाढलेल्या असतील तर मी या क्षणाला देखील त्या संपवू शकतो. माझ्या आशीर्वादावर विश्वास ठेव, कारण सर्व काही तुझ्या आनंदासाठी घडवण्यासाठी तुझा देव आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. देव म्हणतात, हा महत्त्वाचा पवित्र संदेश तुम्ही ऐकायला घेतला आहे तर पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण तुमच्यातील ते सर्व काही जे त्रासदायक आहे, मग ते एखादे नाते असो, एखादे तुमच्या मागे अडलेले कार्य असो किंवा तुमच्याच्याने सांभाळल्या जात नसणारे ते एखादे नाते असो, ते दूर करण्यात येत आहे आणि त्या जागी तुम्हाला आनंदाचे नाते देण्यात येत आहे. देव तुमच्या सर्व काही वेदना, दुःख आणि त्रास संपवणारे आशीर्वाद घेऊन आज तुमच्यापुढे उपस्थित आहे. तुम्ही फक्त शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यास तुमच्या जीवनात ते सुखद परिणाम अनुभव तुम्ही पाहणार आहात. देव तुमची काळजी घेत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आशीर्वादासह चमत्कार पाठवत आहे. ज्या गोष्टींची तुला आवश्यकता आहे ते सर्व काही एकत्रित करून मी तुझ्यासाठी चमत्काराच्या रूपात पाठवत आहे.
चिंता करू नकोस आणि भयाने व्याप्त होऊ नकोस, कारण तुझे भय दूर करणारा तुझा स्वामी देव आज तुझ्या पुढे आहे. जर तू विश्वासाने माझ्याकडे पाहशील, माझ्या डोळ्यात पाहशील, तर तुला ते आनंद दिसेल, ते माझे स्मित हास्य दिसेल. त्यावर विश्वास ठेव. असाच आनंद पुढील काही काळात तुमच्या संपूर्ण आयुष्यभर तुमच्यासोबत असेल. तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्याकडे पाहाल आणि माझा हा आनंद पाहाल, तेव्हा तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात तो आनंद प्राप्त कराल. मला माहीत आहे की तुमच्या आज वेदना आहेत, काही त्रास आहेत, काही दुःख आहे. ते सर्व काही संपवणारे आशीर्वाद घेऊन आलेलो मी तुमचा देव तुमच्या समोर आहे. देव म्हणतात, काळजी करू नकोस, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद हे चमत्काराच्या रूपात तुझ्यावर वर्षाव करतील. आज मी आनंदाचा वर्षाव तुझ्यावर करण्यासाठी आलो आहे. लवकरच तुम्ही त्या बातमीने आनंदित व्हाल जी तुम्हाला ऐकायची आहे. तुमचे कान खूप काही तृप्त होऊ इच्छितात, कारण तो आनंद तुम्ही इच्छिता आणि तो ऐकण्यासाठी तुमचे कान खूप काही वाट पाहत आहे. मग आता कसलीही चिंता न करता पुढील काही काळातच तुम्ही तो आनंद स्वीकार कराल. तुमच्या कानावर ती आनंदाची बातमी येणार आहे. लवकरच तुमच्या नशिबाचे द्वार उघडल्या जात आहे. तुम्ही जरी आज खूप काही कठीण परिस्थितीचा, आर्थिक समस्यांचा सामना करत असाल तर वेळ गेली मानून हताश होऊ नका, कारण देव तुमच्यासाठी ते काही सर्व निर्माण करत आहे जे तुमच्यासाठी अगदी सुखाने, आनंदाने भरलेले क्षण आहेत. देव तुमच्यासाठी ती व्यवस्था करत आहेत ज्यामुळे तुमचे आर्थिक प्रश्न सुटावे. तुम्ही त्या सर्व काही त्रासातून बाहेर पडणारे मार्ग, चमत्कार आकर्षित करत आहात. तुमच्यासाठी आर्थिक प्रश्न सोडवणारे काही मार्ग देव तुम्हाला पुढील काळात दाखवणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही निरंतरपणे त्या समस्यांचा सामना करणार नाही आणि तुमच्यासाठी ती भरभराट, ते सुख, ते आनंद तुम्हाला प्राप्त होतील. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना, ज्यांना आवश्यकता आहे, जे काही त्रासात आहेत, जे काही प्रश्नात आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची सोय करा. या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन घडत आहे. कारण देवाचे संदेश तिथेच पाहिले जातात, तिथेच ऐकले जाते जिथे स्वामींवर त्यांचा संपूर्ण विश्वास आहे. तुमच्या दिशेने देव भरभराट पाठवत, सुख, संपन्नता आणि आनंद देवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.